चोरलेली सहा लाखांची विदेशी दारू राहुरीत पकडली, नेवाशातील तरुण जेरबंद. बीड जिल्ह्यातील बिअर बार आणि परमिट रूममधून सुमारे सहा लाख रुपये किमतीची परदेशी दारू चोरी करणाऱ्या चोरट्याला राहुरी पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. नेवासा फाटा येथील दीपक अरुण चव्हाण, वयवर्ष अठ्ठावीस असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. गेल्या काही दिवसात बीड जिल्ह्यातील चकलंबा परिसरात सहा बिअर बार आणि परमिट रूममध्ये दारू चोरीच्या घटना घडल्यात. या चोरी प्रकरणी Chaklamba police ठाण्यात गुन्हा दाखल होता. दरम्यान आरोपी दीपक चव्हाण चोरलेली दारू घेऊन राहुरी परिसरात येणार असल्याची गोपनीय माहिती हवालदार सूरज गायकवाड यांना मिळाली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीनं गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याला आणि जप्त मुद्देमालाला Chaklamba police ठाण्याच्या तपासी हवालदार रमेश भोले व हनुमंत इंगोले यांच्या ताब्यात देण्यात आलंय. Rajendra Unde, India news R seven, Rahuri.